शहापूर बस पोर्टच्या नवीन बांधकामाच्या नावाखाली लाखो रुपयाचा खर्च करून केलेले काम आता काही महिन्यातच निकृष्ट दर्जाचे ठरत असल्याचे चित्र समोर आले आहे. या बसस्थानकाची सोलिंग निकृष्ट दर्जाची असून स्लॅब भरण्याचे काम सुरू असताना सेंटरिंग लावलेले मुंडे खाली दबले. यामुळे स्लॅब भरत असताना भरलेले दोन ब्राचचे स्लॅब कोसळले. यावेळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अशोक मोपे यांनी तेथे असलेल्या सुपरवायझर यांना जाब विचारला असता कामगारांसह सर्वांनी तेथून पळ काढला. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नव्याने बांधकाम सुरू असलेले हे बस पोर्ट प्रवाशांसाठी सोयीचे ठरण्याऐवजी घातक बनत आहे. 1978मध्ये बांधण्यात आलेल्या शहापूर बसस्थानकाचे जुने बांधकाम जीर्ण झाल्यामुळे या बसस्थानकाच्या जागेवर शासनाने 5 वर्षापूर्वी 5 कोटी रुपये निधी मंजूर केला. मात्र मागील 6 वर्षापासून देखील हे बस पोर्ट तयार होण्याचे नाव घेत नसल्याने विद्यार्थ्यांसह प्रवाशांनी संताप व्यक्त करीत आहेत. दरम्यान सदर कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याची ओरड प्रवाशांसह नागरिक करत आहेत. कोकणातील पहिला बस पोर्ट शहापुरात होत असल्याने प्रवाशांना खूप आनंद झाला होता. पण हे काम आजही अर्धवट अवस्थेत असल्याने ST प्रवाशांची, विशेषतः प्रसाधनगृहाअभावी मुली व महिलांची मोठी कुचंबणा होत आहे. प्रशासन या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील नागरिक करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे? हो, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? हे काय चालू आहे?
काय?
हे काय चालू आहे?
काय, स्लॅब ना?
हां.
हा, ते झालं ना ते.
ते कोसळला कसं काय?
नाही, बंद केला आपण.
बंद केलाय? कुठं बंद केलाय?
स्लॅब बंद केला.
ते चालू आहे, एवढं खाली पडलं, हे दबलं एवढं. हा, हे तुमचे असं कामं करतात का?
स्लॅब बंद केला आपण.
कधी बंद केलाय? चालू आहे तुमचा भरणा.
नाही, बंद आहे बघा.
कुठं बंद आहे?
बघा, बंद करून टाकलं का?
हा?
माल जातो का?
हे असे कामं करता का? कुठून आले तुम्ही?
हो सर, माल बंद केलाय, बंद केला.
कुठं बंद केलाय?
भरणं थांबवलं आपण, बघा तुम्ही.
हा? याच्यावर सोलिंग केली नाही तसं तुम्ही हे स्लॅब भरलाय.
की नाही, याचं नाही केलं सोलिंग आपण पुढे.
कोणी केलेले?
आपणच.
आम्ही बघितलेलं आहे. मी कुठे सोलिंग दाखवा तुम्ही. हे पडलं, हे तुम्ही काम चालू आहे तिकडं, भरणं चालू आहे.
अहो सर, बंद केला आपण स्लॅब.
ते काय चालू आहे तिकडं?
अहो, बघा ना तुम्ही, माल टाकता का तिकडे?
हे असं कामं करून काय येडं बनवता का आमच्या तालुक्याला तुम्ही?
येडा नाही बनवा.
मग?
येडा नाही.